उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज विदर्भातील शाळांचं शैक्षणिक सत्र सुरू होत आहे आणि त्यानिमित्तानं राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे Buldhana जिल्ह्यातल्या सिनगाव जहांगीर इथल्या प्राथमिक शाळेवर विद्यार्थ्यांचं स्वागत करणार आहे. मात्र दादा भुसे पोहोचण्याच्या आधीच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना कामाला जुंपल्याचा प्रकार समोर आलाय. विद्यार्थ्यांनी साफसफाई आणि त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या उचलण्याचं काम केलेलं आहे, त्यांच्याकडून ते करवून घेण्यात आलेलं आहे. एकीकडे विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची भाषा केली जाते तर दुसरीकडे मात्र विद्यार्थ्यांकडूनच शालेय काम करून घेण्याचा सपाटा सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. शिक्षण मंत्री दादा भुसे यांना हे मान्य आहे का असा सवाल आता उपस्थित होतोय. तर ही दृश्य आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मयूर निकम. मयूर, आजपासून शैक्षणिक सत्र सुरू होत आहे, विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जाणार आहे, मात्र त्यापूर्वीच विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बोलावून त्यांच्याकडून तिथली कामं करून घेतली जात आहेत, त्यांच्याकडून झाडू मारला जातोय. काय नेमके अपडेट्स आहेत?
नाही, खरं तर हा Buldhana जिल्ह्यातील सिनगाव जहागीर या ठिकाणचा हा प्रकार आहे. आज पहिला दिवस असताना विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं काम करायला लावणं चुकीचं आहे. एरवी पर्यावरण अभ्यास, परिसर अभ्यास हा भाग जर वेगळा आपण घेतला तर पहिला दिवस आहे हे तरी लक्षात ठेवायला पाहिजे होतं आणि विद्यार्थ्यांकडून या चिमुकल्यांकडून ही कामं करून घ्यायला नको हवी होती. एरवी मंत्र्यांचा दौरा असला की मोठमोठाले अधिकारी त्या ठिकाणी पोहोचतात, परंतु एखादा शिपाई लावून त्या ठिकाणी काम करून घेणं यांना सुचलं नाही हे दुर्दैव आहे.
अगदी धन्यवाद मयूर आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर अत्यंत संतापजनक असा हा प्रकार आहे. पाण्याच्या बाटल्यांचे बॉक्स या विद्यार्थ्यांना उचलायला लावलेले आहे, त्याचबरोबर त्यांना झाडू सुद्धा मारायला लावलेला आहे. खरं तर आज विद्यार्थ्यांचा पहिला दिवस आहे, त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. दादा भुसे खुद्द त्यासाठी येणार होते, मात्र त्याआधीच या विद्यार्थ्यांना कामाला जुंपण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. तर Buldhana मधल्या सिनगाव जहांगीर शाळेतला हा धक्कादायक प्रकार आहे, त्यामुळे पालकांनी सुद्धा संताप व्यक्त केलेला आहे आणि सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. आज खरं तर तिथलं शैक्षणिक सत्र सुरू होत आहे, पहिला दिवस आहे शाळेचा, मात्र त्यांचं स्वागत करण्याआधीच त्यांना कामाला जुंपल्याचा हा प्रकार समोर आलाय.